हाय मैत्रिणीनो, श्री स्वामी समर्थ. चला तर आज दिवसभर मला कामच गेलं पा. आज 3 वाजता मी काम घेतलं होतं करण्यासाठी. काय काम करण्यासाठी घेतलं होतं तर करंजा आज केल्यात पहा करंजा. 2 एप्रिल माझे सगळं काम आवरलं. त्याच्यानंतर 3 वाजता थोडासा आराम केला 3 वाजेपर्यंत आणि नंतर करंजा करण्यासाठी घेतल्या. तर तुम्ही म्हणता का मध्येच कशा करंजा, तर करंजाचं सारण थोडंसं राहिलेलं होतं, म्हटलं करून घ्यावं तेवढ्या करंजा, कारण फ्रीजमध्ये पण बऱ्याच दिवसाच पडलं होतं. सहज भैया त्या दिवशी पाहिलं, म्हटलं मम्मी हे काय आहे? म्हटलं करंजाचा बाखूर आहे. तर लगेच तो म्हटला नाही नाही तू आता करंजा कर म्हणे, उरलेला आहे तर करूनच घे 2-3 दिवसात. म्हटलं बरं चालतंय. खायची इच्छा झाल्याशिवाय माणूस काही करतच नसतं. खायची इच्छा कोणाला तरी झाली व्हायला पाहिजे होती, कारण कोणाला माहीतच नव्हतं, मलाच होतं माहिती बा आहे म्हणून करंजा सारण, पण भैयाला तर काय माहिती नव्हतं. तर करंजाचं काही काही सारण पण म्हणतात, काही काही आमच्या इकडं तर बाखूरच म्हणतात. तर कोणाकोणाकडं काय काय म्हणतात त्याला ते नक्की सांगा तुम्ही. बाखूर तर म्हणतात आम्ही. सातात खूप वेळ झाला करंजा करून पण, आता 4:30 वाजत आले, तर 4:15 वाजले, 4ला बरोबर करंजा झाल्यात. 15 मिनटं मी पण म्हणजे बाहेर गेले तेच हिच्याकडं स्वामिनीकडं. स्वामिनी आपली सध्या एकटीच आहे आता तिकडं, ती गोठ्यात बसलेली पलीकडं, कारण कपिला नाही आहे दिसली, कपिला नाही आहे तर मग तीच तिच्याकडं सारखं अधून मधून चक्कर मारावी लागती, कारण ती ओरडती मोठमोठ्याने. चला तर घेऊ करंजा तळून आता. आता दीदी आल्यावर मला म्हणणारच आहे का मी असताना का नाही केल्या तू, मी लाटून दिले असते म्हणून. आता ती रागवून पहा माझ्यावर आता आल्यावर. तर तिला आहे काम, तिला म्हणून भांडे आहेत घासायला, भांडे घासून घ्या आता. पण ती म्हणून नाही भांडे पण घासले असते म्हणे मी, पण केल्या पण असत्या, पण पूर्ण करंजा लाटून दिल्या असत्या. आज आहे ना करंजा करण्यासाठी माझा असं एकदम मूडच नव्हता अजिबात, कारण ज्या त्या सीझनमध्ये जे ते कामं चालू असते तेच करावंसं वाटतं. कारण सगळीकडंच दिवाळीच्या वेळेस करायचं काम चालू असतं, कोणाचं झालंय कोणाचं नाही झालंय, आपल्याला पण वाटतं का त्यांचं झालंय आपलं जवळ झालंच पाहिजे. आज काय कोणाची रेस नव्हती ना, त्याच्यामुळे ना लय बोर झालं करताना, 1-1.5 तास लागला मला करायला पूर्ण, त्याच्यामुळं. आणि भैया दिदी असते तर अजून वेळ लागला असता, कारण पोरांना तुम्हाला माहिती आहे पोरं जरा मध्ये मध्ये कामाच्या मध्ये असते तर कसं करतेत म्हणून, त्याच्यामुळे ते घरी नसताना आज करंजा केलं तर आयत्या खातीन. आता दिदी म्हणून हा खायला खाईन म्हणे म्हणून, पण करायला पण केले असते, याच्यापेक्षा जास्त वेळ लागला असता मला करायलाच, आरडा ओरडा, कारण भैया मध्ये मध्ये येतो लगेच, भैया मध्ये मी भरतो मी भरतो, भैया दिदीचे लागतात मग भांडणं. भैया मध्ये असं तिला कशी करू देते मग मला पण करू दे, म्हणलं करायचंय तुला पुढं, मग लगेच म्हणतो नाही नाही मी करणार नाही पुढं. म्हणलं कसं काय, आता 5 वाजता पोरं येते ना, तर म्हणते ना आज काय बनवलंय असं.
छान अशी करंजी तळून झाली, ती घाणा तळून झालाय. या तर मग गरम गरम करंजी खाण्यासाठी, दिवाळी जरी नसली तरी दिवाळी खाण्यासाठी या करंजा. करंजी एक नंबर भैयाला आवडती घरामध्ये आमच्या, आणि नंतर दाजी. आता आप्पांना पण आवडते करंजी, आप्पा पण खाणार. आप्पा तर म्हणते मध्येच काय आहे, कधी पण काही पण करता तुम्ही, असे ओरडणार आधी, नंतर म्हणते बरं. मी जर म्हटलं ना भैयाला खाऊ वाटल्या त्या, बरं म्हणते बरं चालतंय करा मग. फ्रीजमध्ये काय केवळ पण बाखूर राहत होतो. आता दिवाळीला तर किती दिवस झाले पहा, पण तोपर्यंत तेव्हाचा बाखूर अजूनही माझ्याकडं फ्रीजमध्ये खराब पण नव्हतं झालं, काहीच नव्हतं झालेलं त्यांना. मग त्या दिवशी भैयाने सहज पाहिला, तो म्हटला नाही नाही आता करंजी केलीच पाहिजे म्हणे तो. बरं चालतंय, आल्यावर मात्र खुश होणार. या तर मग करंजी खायला. बाय.